श्री स्वामी समर्थ.
हॅलो, हाय, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर आपण लग्नाची ब्लाऊज पाहिली होती, त्यामध्ये नवरीच्या साड्या आणि त्यावरची ब्लाऊज देखील पाहिली होती. तर त्यामध्ये घागऱ्यावरचं ब्लाऊज होतं, कासोटा साडीवरचं ब्लाऊज होतं. तर घागऱ्यावरचं ब्लाऊज मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. खूप छान असं प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार केलेलं आहे आणि लटकन देखील तयार करून लावलेली आहे. तर खूप छान ते ब्लाऊज तयार झालेलं आहे, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण जे 16,000चा शालू होता त्याच्यावरील ब्लाऊजला पाठीमागे देखील फुल्ल सगळं वर्क आहे आणि बाहीला देखील फुल्ल वर्क आहे. तर ते कशा पद्धतीने पाठीचा भाग आपण तयार करणार आहोत, तर कसं ॲडजस्ट करावं लागतं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर चला व्हिडिओ पाहूया. तर हे बघा, नवरीचं शालूवरचं ब्लाऊज आहे. तर याचं मी कटिंग केलेलं आहे, पण ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे बघा. इथून इथंपर्यंतची उंची आहे ती 16 आहे आणि नवरीच्या ब्लाऊजची मेन उंची आहे ती आहे 13. तर वाढवून वाढवून मी किती वाढवणार आहे, कारण नवरी जी आहे ती उंचीला कमी आहे, खूप जास्त उंची नाही आहे तिची. त्यामुळे तिला 14 म्हणजे ब्लाऊज तर खूपच खाली होतं. तरी देखील मी काही ब्लाऊजला तिच्या 14 केल्या का सगळ्यावर असं तयार डिझाईन आहे. ते अशी तयार डिझाईन देतात, दिसायला छान दिसतं, त्यांची हौससुद्धा होते नवरीची, पण आमचा एवढा गोंधळ उठतो आणि डोक्याला एवढा टेन्शन होतो. आणखीन एक प्रॉब्लेम सांगते तुम्हाला. तर हे इथं गळ्याला दिलं आहे बघा, तर हे 7-7.5 इंच हे इथलं दिलेलं आहे. याचा अर्थ काय होतो, जसं बोट नेकला आपण 3-4 इंच ठेवतो त्या पद्धतीने इथे ठेवायला पाहिजे. पण त्या पद्धतीने जर ठेवलं तर ह्याला काय आपण बोटनेक करायचं नाही. आणि नवरीलासुद्धा पुढे बोटनेक अजिबात नको आहे, पुढे देखील डीप नेकच पाहिजे आहे. त्यामुळे आता काय करायचं याला, तर तुम्हाला मी ट्रिक सांगते. इथं अशी घडी टाकायची आणि हे इथलं अंतर 5 इंच येईल इतकी आपण अशी ही मध्ये हे बघा अशी घडी टाकून घ्यायची आणि गळारुंदी आपण 2.5 इंच ठेवायची. जे ह्या ब्लाऊजचा अस्तर जे आहे याचा पाठीचा भाग जो आहे इथं 2.5 इंच गळारुंदी ठेवायची आहे आणि हा इथून इथेपर्यंत 8 इंच गळा आहे. तर 8 इंच गळा ठेवून आपण अस्तर पहिला कट करून घेणार आहोत आणि हे अशा पद्धतीने इथे दुमडायचं आहे. इथे पिन लावून घ्यायची आणि ह्याच्यावरती अस्तर ठेवून हा गळा आपण पलटून घेणार आहोत. तर त्यामुळे काय होतं, गळा अगदी परफेक्ट होतो. तर तुम्हाला मी दाखवते केल्यानंतर. तर इथे बघा मागील भाग, तर अस्तरचा मागील भाग अशा पद्धतीने काढलेला आहे. तर शोल्डर इथे मी 6.5 इंच शोल्डर घेतलेला आहे आणि मुंडा देखील 6.5 इंच घेतलेला आहे आणि गळा रुंदी 3 इंच घेतलेली आहे. तर हा असा गळ्याचा आकार काढलेला आहे. आता पहिला हा आकार मी कट करून घेणार आहे आणि नंतर ह्याच्यावरती अस्तरवरती ठेवून आपण ब्लाऊज शिवायचा आहे.
तर इथं गळ्याला पिनअप करून घेतलेला आहे.
तर इथे बघा, अगदी मस्त असा गळा आपला पलटून झालेला आहे. कुठेही डिझाईन वगैरे केलेली नाही. हे मी साईडला इतकं थोडं थोडं राखलेलं आहे. हे देखील न राखता आपल्याला गळा करता येतो, थोडं अजून कमी राखून. पण काय आहे, हे जे पायपिंग आहे ना इकडं, हे कडक आहे, हे धाग्याचं नाही. जर धाग्याचं असतं तर अजून आपण हे केलं असतं. हे जर एक जर यातलं पायपिंगचा मणी फुटला तर हे सगळे फुटत जाणार आहेत. त्यामुळे अगदी थोडंसं किंचित सोडून असं केलेलं आहे. तर किती छान असं दिसत आहे बघा हा पाठीचा भाग. आणि हे एखाद्या साडी इतकं वज्ज ब्लाऊज पीस आहे, कारण बाहीला देखील अशी फुल्ल वर्क आहे. तर आता ही ब्लाऊज तयार झाल्यानंतर मी तुम्हाला ह्याचा फुल्ल लुक दाखवते.
तर हे ब्लाऊज पाहू शकता किती छान झालेलं आहे. तर हेच आहे ब्लाऊज ते 16,000च्या शालूवरचं. तर बाहीला पाठीमध्ये अगदी अशी फुल्ल डिझाईन आहे आणि नॉट देखील पाहू शकता तुम्ही किती छान लावलेले आहेत. जे पाठीमागे आपले डिझाईनला लावायचे पॅच असतात, ते पॅच मी दोन्ही साईडला लावून त्यामध्ये आतमध्ये कापूस भरून हे लटकन बनवलेले आहेत आणि नॉट तयारच लावलेला आहे. तर खूप छान ब्लाऊज झालेला आहे आणि नवरीला देखील फिटिंगला खूप छान असं बसलं होतं, कारण नवरीने अक्षदाच्या वेळेला हेच ब्लाऊज घातलं होतं. ह्याच ब्लाऊजवरती जी विदाई झाली, ह्याच्या आधी तिने 2-3 ब्लाऊज बदलले, साड्या बदलल्या, पण हे ब्लाऊज अक्षदानंतर बराच वेळ तिच्या अंगावर होतं. तर तिला खूप छान बसलेलं होतं हे ब्लाऊज. आणि ब्लाऊजचा लुक जर इतका छान दिसत होता, असं वाटत नव्हतं की ब्लाऊज मला मी शिवलं असं, इतकं छान ब्लाऊज दिसत होतं. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.